नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता आठवी विषय गणित मधील आपलं जे दहावं प्रकरण आहे Division of Polynomials म्हणजेच बहुपदींचा भागाकार हा आज आपण पाहणार आहोत. पहा विद्यार्थ्यांनो, मागील वर्षी तुम्ही बैजिक राशींवर बेरीज, वजाबाकी, गुणाकार ह्या ज्या क्रिया आहेत त्या कशा करायच्या ह्या अभ्यासलेल्या आहेतच. आता या ठिकाणी तुम्हाला काही उदाहरणं दिलेली आहेत, ती उदाहरणं काय आहेत पुस्तकामध्ये ती आपण पाहणार आहोत. टू ए अधिक थ्री ए म्हणजे दोन ए अधिक तीन ए यांची बेरीज तुम्हाला इथे दिलेली आहे. पाहूया बरं, दोन ए अधिक तीन ए बरोबर काय असेल उत्तर याचं? पाच ए, अगदी बरोबर आहे. दोन अधिक तीन पाच आणि ए जो आहे तो आपण एक वेळाच लिहिलेला आहे. दोन अधिक तीन ए बरोबर पाच ए असं या ठिकाणी उत्तर असणार आहे. त्याचबरोबर दुसरं एक उदाहरण घेता येईल, सात बी वजा चार बी. पाहूया, सात बी वजा चार बी काय येईल उत्तर? तीन बी. सातामधून तुम्ही चार वजा केले, बी आहे तसेच लिहिले, म्हणजे तीन बी हे त्या ठिकाणी उत्तर येणार आहे. तिसरं उदाहरण पाहूया, three P into P square. आता पहा बरं या ठिकाणी काय उत्तर येईल, थ्री पी इंटू म्हणजे गुणिले, गुणिले पी चा वर्ग. काय उत्तर येणार आहे? तीन आहे तसेच, इथे काहीच नाही म्हणजे काय आहे?
एक,
एक आहे. तीन एक तीन.
तीन,
आता पी गुणिले पी चा वर्ग, इथे घातांक काहीच नाही म्हणजे किती आहे? एक. घातांकांचा नियम तुम्हाला माहिती आहे, कोणता घातांकांचा नियम? ए चा घातांक एम गुणिले ए चा घातांक एन बरोबर ए चा घातांक एम अधिक एन, हो की नाही?
एन,
मग हाच नियम आपल्याला या ठिकाणी वापरायचा आहे. थ्री पी गुणिले पी चा वर्ग बरोबर काय येईल? तीन पी चा घातांक किती? तीन. एक अधिक दोन तीन, किती येणार आहे?
एक अधिक दोन तीन,
एक अधिक दोन तीन, म्हणजे ती थ्री पी घन हे तुम्हाला या ठिकाणी उत्तर मिळणार आहे, तीन पी चा घन. पुढचं उदाहरण आहे पहा, पाच यम वर्ग गुणिले तीन यम वर्ग. पाच यम चा वर्ग गुणिले तीन यम चा वर्ग.
वर्ग,
पाच त्रिक पंधरा, यम चा वर्ग गुणिले यम चा वर्ग काय होईल बरं?
पंधरा,
यम चा कितवा घात येईल? चौथा घात, यम रेस टू फोर किंवा यम चा चौथा घात.
यम
पहा, बेरीज असताना आपण इथे घातांकांची बेरीज वगैरे केली आहे का? नाही.
नाही,
बेरजेमध्ये आपण काय केलं? दोन अधिक तीन पाच, ए आहे तसेच लिहिले. इथे सुद्धा वजाबाकीमध्ये अंकांची वजाबाकी केली, बी आहे तसाच लिहिला. परंतु गुणाकारामध्ये आपण काय केलेलं आहे? घातांकांची बेरीज केलेली आहे. बेस सेम असेल म्हणजे पाया जर समान असेल तर घातांकांची काय होते?
बेरीज,
बेरीज होते. इथे सुद्धा गुणाकारामध्ये घातांकांची बेरीज केलेली आहे आणि गुणाकार केलेला आहे. पुढचं उदाहरण पाहूया. पाचवं उदाहरण, दोन एक्स अधिक पाच वाय गुणिले तीन छेद एक्स. आता काय कराल बरं तुम्ही इथे, ह्या तीन छेद एक्स आहे, तुम्ही ह्या कंसातील प्रत्येकाला काय करणार आहात, गुणणार आहात. तीन छेद एक्स अधिक पाच वाय गुणिले तीन छेद एक्स. मग आता एक्स ला एक्स काय होतील या ठिकाणी, कट होतील, कॅन्सल होतील.
जाते.
बेत्रिक सहा अधिक पाच त्रिक पंधरा वाय छेद एक्स आहे तसेच.
सहा. पंधरा.
अशा पद्धतीने आपल्याला हे उदाहरण सोडवता येईल. समजलंय? हे पहिलं उदाहरण होतं, दोन तीन आणि हे पाचवं. पुढे आहे सहावं उदाहरण पहा. तीन एक्स वर्ग अधिक चार वाय एका कंसामध्ये आहे चार वाय, दुसऱ्या कंसामध्ये गुणिले दोन एक्स अधिक तीन वाय. आता इथे कसं सोडवणार आहात तुम्ही, हा एक कंस जो आहे ना, ह्या कंसाला काय आहे, गुणिले आहे. मग आता आपण यातील प्रत्येक घटकाने याला काय करणार आहोत, गुणणार आहोत. मग दोन एक्स ने आधी आपण या कंसाला गुणूया, तीन एक्स वर्ग अधिक चार वाय अधिक तीन वाय, त्या कंसामध्ये काय घेणार, तीन एक्स वर्ग अधिक चार वाय. आले लक्षात? काय केलं आपण, ह्या कंसात हा जो दुसरा कंस आहे या दुसऱ्या कंसातील एका घटकाने आपण ह्या कंसाला गुणलं, प्लस दुसऱ्या घटकाने सुद्धा त्या कंसाला गुणलेलं आहे. म्हणजे एका कंसाने दुसऱ्या कंसाला आपण गुणून घेतलेलं आहे. समजलंय? हा, आता पुढे काय करणार आपण, ह्या दोन एक्स ने एकदा ह्या तीन एक्स वर्गला गुणणार. किती येईल गुणाकार बरं? करा, दोन गुणिले तीन सहा, एक्स इंटू एक्स वर्ग म्हणजेच काय, एक्स चा घन, एक्स गुणिले एक्स चा वर्ग म्हणजे काय, एक्स चा अधिक दोन गुणिले चार आठ, एक्स गुणिले वाय एक्स वाय आहे तसेच.
सहा. घन. एक्स वाय.
पुढे तीन गुणिले तीन नऊ, वाय गुणिले एक्स वर्ग एक्स वर्ग वाय आहे तसेच.
नऊ. एक्स एक्स वर्ग वाय.
तीन गुणिले चार बारा, वाय गुणिले वाय वाय चा वर्ग.
बारा. वर्ग.
म्हणजे अशा पद्धतीने आपण हे उदाहरण या ठिकाणी सोडवतो सोडवू शकतो. आले लक्षात? पुढे पहा, आता बहुपदींची ओळख आपल्याला या ठिकाणी करून घ्यायची आहे. एका चलातील बैजिक राशींच्या प्रत्येक पदातील चलाचा घातांक हा जर पूर्ण संख्या असेल तर ती राशी एका चलातील बहुपदी असते. आता पूर्ण संख्या म्हणजे काय हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे. पूर्ण संख्या कशाला म्हणतो आपण? ज्या संख्येची सुरुवात कशापासून होते? शून्यापासून होते, हो की नाही?
शून्यापासून.
नैसर्गिक संख्यांची सुरुवात एक ने होते आणि पूर्ण संख्यांची सुरुवात शून्यापासून होते.
शून्यापासून होते
अशा संख्यांना आपण काय म्हणतो? पूर्ण संख्या असे म्हणतो.
म्हणतो.
मग ज्या बैजिक राशीच्या प्रत्येक चला पदातील चलाचा घातांक हा जर पूर्ण संख्या असेल तर ती त्या चलातील काय असते? बहुपदी असते. तर ती राशी एका चलातील बहुपदी असते. आपल्याला इंग्लिशमध्ये सांगता येईल पहा, If index of each term of an algebraic expression in one variable is a whole number, then the expression is called a polynomial. बहुपदीला काय म्हटले जाते? पॉलिनॉमियल असे म्हटले जाते.
पॉलिनॉमियल.
आता पॉलिनॉमियल जे आहे त्याचे तीन प्रकार आहेत पहा. एक आहे मोनोमियल, दुसरा आहे बायनोमियल आणि तिसरा आहे ट्रायनोमियल. ही तीन त्याचे प्रकार आहेत, मोनोमियल, बायनोमियल आणि ट्रायनोमियल.
ट्रायनोमियल.
आता मोनोमियल कशाला म्हणतात? एकच चल असतं ना. उदाहरण काय सांगता येईल आपल्याला मोनोमियलचं? एक पदी त्याला आपण म्हणतो. मराठीमध्ये काय म्हणणार आहोत?
एक पदी.
म्हणजे two x, three y, three P चा किंवा टू पी चा वर्ग, अजून काय सांगता येईल फोर वाय क्यूब, असे एकाच चलातील जेव्हा असतात ना तेव्हा त्यांना काय म्हटलं जातं? एक हा मोनोमियल किंवा एक पदी असं म्हटलं जातं. बायनोमियल कशाला म्हणतो आपण?
दोन चल.
दोन चल असतात, जसं की two x plus three y, पुन्हा काय सांगता येईल three p plus four q.
Four Q.
हे जे आहे ते काय आहे? बायनोमियल आहे. ठीक आहे. आता आपण पुढे पाहणार आहोत ते म्हणजे बहुपदीची कोटी, की ज्याला डिग्री ऑफ पॉलिनॉमियल असेही म्हटले जाते. डिग्री ऑफ पॉलिनॉमियल म्हणजेच बहुपदीची कोटी. अतिशय महत्वाचा भाग आहे पहा बहुपदीची कोटी. तुम्हाला एक उदाहरण देते मी या ठिकाणी. थ्री एक्स वर्ग अधिक चार एक्स. आता याच्यातला ग्रेटेस्ट इंडेक्स म्हणजे सर्वात मोठा घातांक मला तुम्ही सांगायचा कोणता आहे बरं ग्रेटेस्ट इंडेक्स?
तीन एक्स वर्ग. तीन एक्स वर्ग.
हा, ग्रेटेस्ट इंडेक्स म्हणजे मोठा घातांक कोणता आहे?
Three
घातांक फक्त दोन आहे.
दोन.
किती आहे? दोन आहे. इथे काहीच नाही म्हणजे किती असणार आहे?
एक.
एक असणार आहे. ठीक आहे. सर्वात मोठा घातांक किती आहे? दोन आहे. त्याचबरोबर आणखी एक उदाहरण घेऊयात. सात एक्स चा घन अधिक पाच एक्स.
अधिक चार एक्स चा घातांक पाच अधिक दोन एक्स चा वर्ग. आता मला सांगा, याच्यामधला ग्रेटेस्ट इंडेक्स किती आहे? पाच आहे.
पाच.
किती आहे? पाच. मग आता यावरून आपल्याला डिग्री ऑफ पॉलिनॉमियल सांगता येईल की ज्याला आपण बहुपदीची कोटी असे म्हणतो.
म्हणतो.
The greatest index of the variable in the given polynomial is called the degree of the polynomial. Greatest index म्हणजे जो सर्वात मोठा घातांक आहे त्यालाच काय म्हटले जाते? त्या बहुपदीची कोटी किंवा डिग्री ऑफ पॉलिनॉमियल असे म्हटले जाते. डिग्री ऑफ पॉलिनॉमियल म्हणजे काय? कोटी. म्हणजेच कशावरून तुम्ही degree of polynomial find out करणार आहे? काय शोधणार आहात? ग्रेटेस्ट इंडेक्स म्हणजे सर्वात मोठा घातांक हा तुम्ही शोधणार आहात.
ग्रेटेस्ट इंडेक्स.
आता इथे तीन आहे, इथे काहीच नाही म्हणजे एक आहे, इथे पाच आहे आणि इथे दोन आहे.
एक.
आता यातील सर्वात मोठा कोणता आहे?
पाच.
पाच. म्हणून याची डिग्री ऑफ पॉलिनॉमियल काय झालेला आहे? पाच.
पाच.
मराठी माध्यमाची मुलं काय लिहितील? बहुपदीची कोटी बरोबर पाच. सेमी माध्यमाची मुलं काय लिहितील? डिग्री ऑफ पॉलिनॉमियल बरोबर फाईव्ह.
फाईव्ह.
आले लक्षात? ठीक आहे, पुढे पाहूयात. To divide a monomial by a monomial. आता पुढची कन्सेप्ट आपण पाहणार आहोत की एक पदीला एक पदीने भागणे. To divide monomial by a monomial काय होतं याचा अर्थ? एक पदीला एक पदीने भागणे.
भागणे.
आता एक पदी कशाला म्हणायचं हे आताच आपण पाहिलेलं आहे. एक उदाहरण पाहूया. To divide monomial by a मोनोमियलचं. पंधरा पी चा घन divide by three P, fifteen P cube divide by three P. पहा काय उदाहरण आहे? पंधरा पी चा घन भागिले तीन पी हे उदाहरण आहे. कसं सोडवायचं आता हे उदाहरण? जसं आपण भागाकार करतो ना तशा स्टेप करायच्या. भागाकार करताना तुम्ही काय करता? हे अशा पद्धतीने लिहून घेता. त्यानंतर यामध्ये पंधरा पी चा घन असं लिहिता, आणि इथे काय लिहिता? Three P. आता हा भागाकार करत असताना तीनने कितीला तीनला कितीने गुणल्यावर पंधरा उत्तर येतं हे आपल्याला काढावं लागेल.
पाच.
पहा, इथे आपण एक अशी मांडणी करून घेऊयात, त्याला आपण रफ वर्क असंही म्हणू शकता किंवा कच्चे काम. थ्री पी ला तुम्हाला एका संख्येने गुणायचे की जेव्हा तुम्हाला उत्तर काय मिळणार आहे, पंधरा पी चा घन हे उत्तर मिळणार आहे. मग तीन ला कितीने गुणल्यावर पंधरा येणार आहे? पाच. इथे पी आहे, इथे पी चा घन आहे, म्हणल्यावर इथे किती असणार आहे? पी चा काय असेल? वर्ग असणार आहे, बरोबर आहे. म्हणजे त्या घातांकांची बेरीज काय होतील इथे? तीन येतील. Three P into five P चा वर्ग बरोबर पंधरा पी चा घन, म्हणजे आपला भाग कितीचा गेलेला आहे? पाच पी चा वर्ग. मग पंधरा पी घन आहे तसेच खाली लिहायचंय, इथे वजाचं चिन्ह द्यायचं, वजाबाकी काय येणार आहे तुमची इथे? शून्य येणार आहे.
शून्य.
ठीक आहे, समजलंय सर्वांना? अशा पद्धतीने आपण हे उदाहरण या ठिकाणी सोडवू शकतो. पुढे आहे पहा एक्झाम्पल टू आहे, ते पाहूयात. Minus thirty six x raise to four
नाही का?
minus thirty six x raise to four वजा छत्तीस एक्स चा चौथा घात भागिले नऊ एक्स. भागाकाराचं चिन्ह लिहून घ्यायचं आहे. घेतलं. इथे वजा छत्तीस एक्स चा घातांक चार आपण लिहिलेला आहे. इथे काय लिहिलं? वजा नऊ एक्स. आता पहा पुढे काय करणार आपण, वजा नऊ एक्स ला कितीने गुणल्यानंतर वजा छत्तीस एक्स चा घातांक चार हे उत्तर येणार आहे. पहा बरं, वजा नऊ गुणिले किती बरोबर वजा छत्तीस?
चार.
चार की वजा चार? वजा चार, फक्त चार. वजा चार जर तुम्ही केलं तर वजा चार गुणिले वजा नऊ आधी प्लस होईल, इथे इथे मायनस आहे म्हणजे आपल्याला इथे प्लस फोर घ्यायचं आहे, हे लक्षात ठेवायचं. पुढे इथे एक्स आहे, इथे एक्स चा घातांक चार आहे, म्हणजे इथे एक्स चा घातांक किती येईल? तीन येईल. म्हणजे भाग कितीचा गेला आपला? चार एक्स चा घातांक तीन वजा छत्तीस एक्स चा घातांक चार. यांची वजाबाकी करतोय म्हणजे हे चिन्ह काय होणार आहे? हे चिन्ह काय होईल? बदलणार आहे, म्हणजे काय होईल?
प्लस.
प्लस होणार आहे. हम्म मग आता वजा छत्तीस एक्स चा चौथा घात अधिक छत्तीस एक्स चा चौथा घात काय होणार आहे एकमेकांना? कॅन्सल.
जा.
कारण काय आहे? विरुद्ध चिन्ह आहे, म्हणजे त्यांची वजाबाकी होणार आहे. मग वजाबाकी झाल्यानंतर उत्तर काय येईल? शून्य. म्हणजे कितीचा भाग गेलेला आहे? चार एक्स चा घातांक तीन असा भाग गेलेला आहे. म्हणजे या पद्धतीने आपल्याला हे उदाहरण सोडवता येईल. ठीक आहे, बाकीचं आपण पुढील तासाला पाहूया.